नमस्कार, मला तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, निलेश विलास कुंभार, माझं गाव वाशी.
ग्रीन प्लॅनेट इंटरनॅशनलची टेक्नॉलॉजी तुम्ही कुठल्या पिकांसाठी वापरलेलं आहे?
मी आता या शाळू पिकासाठी वापरल्या, परत माझा खाली मिरचीचा प्लॉट आहे तिथं वापरल्या, परत लावणी काय अडचणी त्याला वापरल्या.
अ, तुम्ही आता ह्या शाळू पिकासाठी वापरलेलं आहे, तर ह्या शाळू पिकामध्ये तुम्हाला असं काय बदल वाटतो ही टेक्नॉलॉजी वापरत असताना?
हो, हा शाळू विदाऊट टेक्नॉलॉजीज म्हणजे ग्रीन प्लॅनेटचे जे मटेरियल आहे ते त्याच्या अगोदर वापरत नव्हतो मी.
हां
त्यावेळी साडेतीन चार पाच फुटापर्यंत शाळू यायचा.
हां,
आता किमान साडेआठ नऊ दहा फुटापर्यंत शाळू आहे सरासरी.
म्हणजे एक दहा फुटापर्यंत शाळू आहे.
हो,
तर ह्याचं ट्रीटमेंट कशा पद्धतीने तुम्ही केलं आहे?
याचं ट्रीटमेंट सुरुवातीला मी नायट्रोकिंग आणि ग्रो याची फवारणी घेतली प्रतिपंप पन्नास मिलीप्रमाणे, आणि अशा एक दोन ते तीन फवारण्या केल्या.
हां हां हां
अजून व्हायला पाहिजे होत्या, पण दोन ते तीन फवारण्यामध्ये हा एवढा रिझल्ट उभा राहिला आहे.
हं. तर साधारणतः शाळूची जी उंची आहे, तुम्ही जे म्हणता एक दहा फूट आलेलं आहे, तर पूर्वीच जर बघितलं तर एवढी उंची निघायची नाही, कधीच नाही ना.
हो, आरामात. नाही, कधीच नाही,
तर त्याच्या डब्बल हा प्लॉट आला असं म्हणता येईल आपल्याला, बरोबर ना?
कधीच नाही. होय होय, शंभर टक्के, शंभर टक्के
तर प्लॉट सगळीकडे बघितलं तर कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय फरक वाटतो?
एकदम समाधान. पहिल्यापेक्षा कितीतरी पटीनं उत्पादनात वाढ होणार.
हां, तर हा प्लॉट कितीचा आहे, म्हणजे किती क्षेत्र आहे?
हे जवळजवळ एकरभर आहे, एक एकरच्या आसपास आहे.
तर एकरभर हा तुमचा सगळा शाळूचा प्लॉट आहे. तर हा सगळीकडेच चांगल्या पद्धतीनं आलेला आहे, बरोबर ना?
होय,
तर उत्पादनात काय वाटतंय तुम्हाला की काय ॲव्हरेजचं पडेल?
त्याच्या अगोदर एक चार ते पाच पोती यायचा, यावेळी किमान दहा पोती तरी निघणार शाळू, आणि दुप्पट उत्पादनात वाढ एकशे एक टक्का होणार.
हां,
आता एक कणसाची साईज जबरदस्त आहे.
म्हणजे साईज कणसाची वाढलेली आहे.
होय, उंची आणि त्याचा चारा म्हणून विक्री केली तर त्याच्यापासून किमान दहा ते बारा हजार रुपये उत्पादन आम्हाला वाढीव मिळणार आहे.
हां, म्हणजे पूर्वी तुम्ही करायचा उत्पादन कमी असायचं आणि
होय, उत्पादन खर्च जास्त आणि उत्पादन पण कमी.
हां, तर तुम्ही हां, तर तुम्ही शेजारी पण बरेच शेतकरी आहेत, तर शाळू पण त्यांचा आहे, तर त्यांनी हे वापरलेलं नाही आपली टेक्नॉलॉजी, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय असा फरक आहे?
आता हे उलटं झाले. आता त्यांची कणसं एकदम लहान आकाराची आहेत, आणि आता ती लोक माझ्याकडं सांगत आहेत की बाबा यातलं बियाणं आम्हाला द्या, तर मी त्यांना बियाण्याच्या ऐवजी हे जे औषध आहे नायट्रोकिंग ब्लूम ग्रो.
हां हां हां.